सगळे ज्यांच्या ज्यांच्याकडे भरपूर अफाट पैसा आहे ते सगळेजण खरंच समाधानी सुखी आहेत का? येस, काही जण आहेत आणि काही जण नाही आहेत. येस, दोन्ही आहेत बरं का. ज्यांच्याकडे अफाट पैसा आहे त्यातले काही जण खूप समाधानी आहेत, सुखी आहेत आणि काही जण समाधानी नाही आहेत, लक्षात घ्या. हे दोन्ही पण पॉसिबिलिटी आहेत. पैसा असल्यावर समाधानी होईलच याची गॅरंटी नाही, असू पण शकता नसू पण शकता, म्हणजे ते तुमच्या आत आहे. आज तुमच्या आयुष्यात जे काही तुम्हाला मिळालं आहे, जे काय आहे, जे तुमचं जॉब आहे, जे काय तुम्ही महिन्याला पैसे कमवताय, त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का? जर तुम्ही त्यामध्ये समाधानी नाही आहे तर तुम्ही जास्त मिळून समाधानी होऊ शकत नाही. म्हणजे आहे त्या ह्याच्यातच समाधानी नाही तर अजून जास्त मिळून कसं समाधानी होणार? कारण की मनाला जी सवय लागते आपल्या मनाला, तीच सवय कंटिन्युअसली चालू राहते. जर एकदा अतृप्त राहायची सवय लागली तर अतृप्त राहण्याची सवय लागत राहते की अजून मिळावं, अजून मिळावं, मग अजून पैसा मिळाला तरी पण अतृप्त, अजून पैसा मिळाला अजून अतृप्तच. त्यामुळे समाधान राहण्याची सवय हे करणं गरजेचं आहे. तर मी काल जसं की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी प्रश्न विचारला होता की हेच सगळे ऑप्शन्स तिथं दिले होतं, तर बघितलं मेजॉरिटी लोकांनी समाधानात आयुष्य घालवल्यावर असं त्यांनी उत्तर दिलं होतं. येस, ऑब्व्हियसली समाधान खूप महत्वाचं आहे, कारण की पैसा आहे आणि समाधान नाही चालेल का? नाही, समाधान पाहिजे, प्रत्येकाला समाधान हवंय. कारण की पैसा कमवतोयच कशासाठी? हा, मला माझ्या गरजा पूर्ण करता याव्या, जे काय माझं घर, गाडी, बंगला, मला वर्ल्ड टूर करायचं आहे, जे काय करायचं आहे, शॉपिंग करायचं आहे, ते शॉपिंग करून हे करून सगळं करून समाधानात राहता यावं. त्यामुळे समाधानात राहता येणं, त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आजच्या डे टू डे लाईफमध्ये बऱ्याचदा आपण बघतो की बऱ्याचदा सोशल मीडिया असो किंवा इतर काही माध्यम असो, त्यातनं आपण बऱ्याचदा कंपॅरिझन खूप होतं आणि या कंपॅरिझनमुळे समाधान कुठेतरी विलुप्त होत चाललेलं आहे. तर डेफिनेटली पैसा हा पाहिजे, पैसा ही बेसिक रिक्वायरमेंट आहे, पण पैशासोबत समाधान पण पाहिजे. जर समाधान नसेल तर मग त्या पैशाला खरंच काही अर्थ नाही, समाधान पाहिजे. येस, तर आपण बघितलं प्रत्येकाने काही ना काही डेफिनेशन दिलेली आहे. तर ह्यावरच मी आता आणखी एक सविस्तर सांगू इच्छितो की डॉक्टर रिचर्ड जॉन यांनी काय केलं की यांनी एक पुस्तक लिहिलं. डॉक्टर रिचर्ड जॉन यांनी त्यांनी काय केलं की एट टू बी ग्रेट या नावाचं एक पुस्तक आहे. एट टू बी ग्रेट म्हणजे काय? एट टू बी ग्रेट तर त्यांनी जगभरामध्ये जे जे लोक सक्सेसफुल होते, सक्सेसफुल म्हणजे काय की ज्यांनी भरपूर पैसा कमवलाय, भरपूर प्रसिद्धी कमवली, जे समाजाचे मापदंड आहेत ते, तर अशा टॉप हायली सक्सेसफुल लोक म्हणजे जसं की बिल गेट्स आहेत, वॉरेन बफे आहेत, त्यानंतर जे टायटॅनिक मूवी त्यांनी ज्यांनी काढला जेम्स कॅमेरॉन आहेत, त्यानंतर हॅरी पॉटरची लेखिका जे.के. रोलिंग, असे जे गुगलचे सीईओ आहेत, असे बरेच जण जे हायली टॉप सक्सेसफुल लोक जे आहेत, तर अशा 500 टॉप सक्सेसफुल लोकांना त्यांनी भेटलं. ते पण कसे भेटले, त्यांना त्यांची अपॉइंटमेंट घेतली आणि त्यांना फिजिकली भेटले आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेतला. आणि इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांच्यामध्ये कोणकोणत्या क्वालिटीज आहेत ते त्यांनी नोट डाऊन केलं. म्हणजे विचार केला, बिल गेट्स त्यांना भेटलं, त्यांना घेऊन त्यांचा इंटरव्ह्यू केला, इतर अशा बऱ्याच लोकांना त्यांनी भेटलं, वॉरेन बफे आहेत, अशा 500 लोकांना त्यांनी भेटलं आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांच्यामध्ये कोणकोणत्या क्वालिटीज आहेत हे त्यांनी पॉइंट आउट केलं. आणि सगळ्या 500 लोकांना त्यांना भेटायला जवळपास 8 ते 10 वर्ष लागले त्यांना एवढं सगळं करायला, कारण की हायली सक्सेसफुल लोक एवढ्या 500 लोकांना भेटणं सोपी गोष्ट नाही आहे. तर त्यांची अपॉइंटमेंट घेऊन त्यांना भेटायला 8 ते 10 वर्ष लागली. आणि त्या सगळ्या लोकांना भेटल्यानंतर, त्यांचा इंटरव्ह्यू केल्यानंतर त्यांच्यामध्ये जे कॉमन क्वालिटीज आहेत ते कॉमन क्वालिटीज त्यांनी काढले की ह्या 500 लोकांमध्ये, ह्या हायली टॉप सक्सेसफुल 500 लोकांमध्ये ह्या 8 क्वालिटीज आहेत की ज्या 500च्या 500 लोकांमध्ये आहेत. त्या 8 कोणत्या क्वालिटीज आहेत ते आपण आज इथं स्टेप बाय स्टेप पहिला समजून घेणार आहोत. येस, त्या 8 क्वालिटीज प्रत्येकांमध्ये आहेत, लक्षात घ्या. ह्या 500 सक्सेसफुल लोकांमध्ये तुम्हाला बघायचं आहे की त्यातली कोणकोणती क्वालिटी तुमच्यामध्ये आहे, कोणती क्वालिटी तुम्हाला डेव्हलप करायची आहे. येस, तर आता इथं मी स्क्रीनवर शेअर करतो. त्यावर त्यांनी पुस्तक पण लिहिलं आहे, त्या पुस्तकाचाच हा सारांश मी सांगत आहे की इथं म्हणलं की त्यांनी 8 to be great, 8 to be great म्हणजे काय की यशस्वी लोकांमध्ये, हायली सक्सेसफुल लोकांमधले 8 क्वालिटीज की ज्याच्यामध्ये तुम्ही ग्रेट बनू शकता, फायनान्शियली सक्सेसफुल आणि समाजात खूप मोठं नाव होणं, त्याच्यासाठी स्पेसिफिकली हे आहे 8 टू बी ग्रेट, जे आपण पहिले 2 मापदंड इथं सक्सेसच्या बाबतीत बोललो होतो. तर ह्या 8 क्वालिटीज कोणकोणत्या आहेत त्यामध्ये आपण पहिली क्वालिटी बघतो इथं. 8 क्वालिटीज मध्ये पहिली क्वालिटी आहे पॅशन. या 500च्या 500 सगळ्या लोकांमध्ये हे सगळे लोक पॅशनेट होते, म्हणजे ते काम काम म्हणून करत नव्हते, त्यांना ते पॅशन होतं. जसं की बिल गेट्स कोडिंग करत होते, ते जे काही कोडिंग करत होते त्यांना कोडिंग करणं हे त्यांचं खूप मोठं पॅशन होतं. लिटरली तुम्ही जर त्यांच्या पुस्तकात वाचलात बिल गेट्स यांच्या, त्यांना कोडिंग करत करत ते कीबोर्डवरच झोपत होते, असं अक्षरशः तिथंच झोपत होते, तिथंच कोडिंग करत होते. म्हणजे ते त्यांचं पॅशन होतं, दिवस रात्र ते करत होते. जे के रोलिंग जे होते त्यांना म्हणजे काय म्हणतात, जे हॅरी पॉटरच्या लेखिका आहेत, तर ते लिहित होते, लिहित होते, त्यांना लिहिता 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 इतकं छान वाटत होतं त्यांना की ते त्यांचं पॅशन होतं. तर बघायचंय तुम्हाला की हे सगळ्यात मोठी पहिली क्वालिटी आहे या 8 सक्सेसफुल लोकांमध्ये की ते पॅशनेट आहेत त्यांच्या कामाबद्दल. त्यानंतर दुसरं आहे की हार्डवर्क. ह्या 500च्या 500 सगळ्या लोकांनी सांगितलंय की त्यांनी हार्डवर्क केलेलं आहे, हार्डवर्क केलेलं आहे म्हणजे जे काय त्यांचं पॅशनेट आहे, ज्या कामात त्यांना रस आहे, आवड आहे, त्यामध्ये त्यांनी प्रचंड हार्डवर्क केलेलं आहे. ही दुसरी क्वालिटी. तुम्हाला आता मी ही क्वालिटी जेव्हा शेअर करतोय तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्यामध्ये यामधल्या कोणकोणत्या क्वालिटीज आहेत, जसं की पॅशन आहे, हार्डवर्क आहे, तुमच्यामध्ये त्या क्वालिटीज खरंच कितपत आहेत ते तुम्हाला चेक करायचं आहे. हार्डवर्क बघितलं. त्यानंतर तिसरी क्वालिटी सगळ्यात महत्वाची आपण बघतो, आणखी एक क्वालिटी आहे ती म्हणजे आहे फोकस. फोकस राहणं हे खूप महत्वाची क्वालिटी आहे की फोकस राहणं, की त्यामध्ये त्या पुस्तकामध्येच की जे वॉरेन बफे आहेत तर त्यांनी सांगितलं फोकस खूप महत्वाची क्वालिटी आहे. तर वॉरेन बफे यांनी सांगितले की जे हायली सक्सेसफुल लोक आहेत त्यामधले मेजॉरिटी हायली सक्सेसफुल लोक जे आहेत तर ते छोट्या शहरात येतात. असं का? कारण की छोट्या शहरात कम्पॅरेटिव्ह मोठ्या शहरापासून ते छोट्या शहरामध्ये बघितलं तर त्यांना डिस्ट्रॅक्ट करणारे जे अडथळे असतात ते डिस्ट्रॅक्शन्स कमी असतात.
तर आजकाल ठीक आहे तिथं पण आले, पण त्यांचं असं मत होतं वॉरन बफे यांचं की छोट्या शहरात अडथळे कमी असतात, त्यामुळे ते फोकस राहू शकतात. त्यामुळं हे खूप महत्वाचं आहे फोकसची क्वालिटी. आजच्या सोशल मीडियाच्या जगामध्ये आपण बघतोय फोकसची क्वालिटी खूप महत्वाची आहे, कारण की इतके डिस्ट्रॅक्टेड आहोत आपण. युट्यूब म्हणा किंवा आणखी कुठल्या सोशल मीडियावर आपल्या कामाचं एक आपण एक 10 मिनिटाचं काहीतरी इन्फॉर्मेशन घेण्यासाठी आपण तिथे जातोय, पण तिथं अननेसेसरी किती वेळ वाया जातोय कळत नाही. खरंच आपण कितपत फोकस आहोत. जर तुम्हाला हायली सक्सेसफुल व्हायचं असेल तर ह्या 8 क्वालिटीज असेल तर तुम्ही सहजतेने होऊ शकता. पहिली पॅशन, हार्डवर्क, त्यानंतर तिसरी क्वालिटी आहे फोकस. तुम्हाला चेक करायचं आहे खरंच तुम्ही किती फोकस आहात. फोकस म्हणजे तुम्हाला हवं ते तुम्ही हवं त्या गोष्टीवर हवं तेवढा वेळ तुम्ही तेवढा फोकस देऊ शकाल का. आता जसं सेमिनारला तुम्ही बसलाय तर इथं सेमिनार अटेंड करता करता परत अजून इकडं तिकडं इकडं तिकडं खरंच तुमचं लक्ष जात आहे का? तर तुम्ही जात असेल तर तुम्ही फोकस नाही आहे, तर फोकस होणं गरजेचं आहे. फोकसची सवय लावून घेणं गरजेचं आहे. आज कसं आहे, आजकाल आपण बघतो सोशल मीडियामुळे इतके डिस्ट्रॅक्टेड राहायची सवय लागली आहे, तर आता फोकस राहण्याची सवय लावून घेणं गरजेचं आहे, कारण की जे हायली सक्सेसफुल लोक आहेत ते हायली फोकस आहेत. तर आपण पाहिलं की तिसरी क्वालिटी फोकस आहे. त्यानंतर चौथी क्वालिटी बघतो पुश. पुश म्हणजे काय की ह्या त्या प्रत्येकांनी काय केलंय की स्वतःला पुश करत राहिलेलं आहे. म्हणजे जे काही ते काम करत आहेत त्यामध्ये आणखी बेस्ट कसं करू शकतो, आणखी बेस्ट कसं करू शकतो, त्यामुळे त्यांनी स्वतःला पुश करत राहिले. ते जे काही काम करत आहेत, बिल गेट्स असो, वॉरन बफे किंवा आणखी जे कोणी हायली सक्सेसफुल होते, स्वतःला पुश करत की या कामामध्ये खूप छान झालंय, सगळेजण सॅटिस्फाईड आहेत, सगळे क्लायंट सॅटिस्फाईड आहेत, सगळ्यांना समाधानकारक झालंय, पण तरी पण मी आणखी काय ह्याच्यात डेव्हलप करू शकतो, आणखी काय ऍडव्हान्स करू शकतो, तर ते त्यांनी पाहत राहिलं. तर ती क्वालिटी आहे पुश, स्वतःला पुश करत राहणं, स्वतःला आणखी पुश करत राहणं. त्यानंतर ना पुढची जी क्वालिटी आहे की आयडियाज. तर हे जे काही हायली सक्सेसफुल लोक आहेत तर त्यामधल्या प्रत्येकाकडे एक अशी काही आयडिया होती की ज्याच्यामुळं समाजामध्ये एक काहीतरी कॉन्ट्रीब्युशन त्यांचं जात होतं, समाजातल्या लोकांच्या आयुष्यामध्ये त्यांचं आयुष्यमान उंचावण्यासाठी काही ना काही असं कॉन्ट्रीब्युशन होतं प्रत्येकांमध्ये. तर ती आपण बघितलं, ती क्वालिटी आहे आयडियाज. तर तुम्हाला पण बघायचं तुमच्यामध्ये अशी कोणती आयडिया आहे की ज्याच्यामुळे तुमचा स्वतःचा तर फायदा होईलच होईल, पण समाजामध्ये इतर लोकांना पण त्याचा फायदा होईल, तर ते आहे आयडियाज. त्यानंतर पुढची क्वालिटी आहे इम्प्रूव्ह. तर ही क्वालिटी म्हणजे काय, इम्प्रूव्ह. या लोकांनी काय केलं की स्वतःला कंटिन्युअसली इम्प्रूव्ह करत राहिले, कंटिन्युअसली इम्प्रूव्ह करत राहिले नॉन स्टॉप. म्हणजे ते सक्सेस होत झाले तर झालेच, पण अजून काय बेस्ट करू शकतो, अजून काय बेस्ट करू शकतो, ती सवयच त्यांना लागली, अजून बेस्ट, अजून बेस्ट, अजून खूप छान, अजून खूप छान, ते करतच राहिले. ही इम्प्रूव्हची क्वालिटी. येस. त्यानंतर ना पुढची आहे सर्व. सर्व म्हणजे त्यांनी समाजाला एक खूप चांगली सेवा दिली आहे. तर अशी तुम्ही काय समाजाला सेवा देऊ शकता की ज्यामुळं लोकांना ते उपयोगी सिद्ध झालेले आहेत. भले तुम्ही बघा बिल गेट्स बघा की त्यांच्यामुळेच आपण बघतोय की आज ते जे काही विंडोज सिस्टम आहे जगभर पसरलेलं आहे, आपण बघतोय, ते आपण आता वापरतोय.
एक समाजाला सेवा झाली, त्यामुळे आपली कामं किती सोपी झाली. त्याच्यामुळेच आज आपण बघतोय की त्याचाच पार्ट आहे की चला मी लॅपटॉपवर मी आता सेशन घेतोय की ऑल ओव्हर तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे बसून ते अटेंड करू शकताय. येस, त्यामुळे समाजाला ती सेवा दिली आहे. जे के रोलिंग, हॅरी पॉटरचे लेखक, तर त्यांनी काय केलेलं आहे की बघताय की त्यांनी एक असं हॅरी पॉटर हे जे फिक्शनल जे काही काल्पनिक ते जे काही स्टोरी लिहिली, ते जे जगभर प्रसिद्ध झालं, लोकांना एक एंटरटेनमेंट झालं. लोकांना काय की त्यांच्या डे टू डे लाईफमध्ये काहीतरी सुकून, रिलॅक्स, एक चेंज पाहिजे होतं, तर ते एंटरटेनमेंट झालं. प्रत्येकानं काही ना काही केलेलं आहे. त्यानंतर आपण बघतोय परसिस्ट. परसिस्ट लास्टची जी क्वालिटी आहे ही पण खूप महत्वाची आहे. परसिस्ट म्हणजे काय, कन्सिस्टंटली ते टिकून राहिले. तुम्ही जे काही काम घेतलेलं आहे, तर आज पण तुम्ही तुमच्या आयुष्यात बघा, जे काही तुम्ही काम करताय तर तिथे खरंच तुम्ही परसिस्ट आहात का? परसिस्ट म्हणजे त्या क्षणी तिथे टिकून राहणं, त्यामध्ये अप्स अँड डाऊन हे येतच राहणार आहेत. कुठलंही काम घ्या, म्हणजे एखादं काम असं तुम्ही घेतलंय त्याच्यामध्ये सुरुवातीला म्हणावं तसं यश मिळणार नाही, डाऊनफॉल असेल, परत अप याल, परत डाऊन होईल, अप होईल, डाऊन होईल. मग ते जे डाऊनफॉल असेल ते डाऊनफॉल मध्ये पण तुम्ही पर्सिस्टंटली टिकून आहात का तिथं? ते टिकून राहिले त्या गोष्टीवर, कारण की ते त्यांचं पॅशन होतं म्हणून टिकून राहिले, टिकून राहिले आणि म्हणून ते आज हायली सक्सेसफुल आहे. तर आता इथं स्क्रीनवर तुम्ही बघताय सगळ्या क्वालिटीज बघितल्या, 8 क्वालिटीज ह्या सगळ्या 500 लोकांमध्ये ज्या होत्या. तर तुम्हाला बघायचं आहे यामधले पहिल्यांदा सगळ्यात पहिलं फोकस करायचं अशा कुठल्या 2 क्वालिटीज आहेत की जे तुमच्यामध्ये आहेतच ऑलरेडी खूप चांगल्या पद्धतीने आहेत, 1 2 3 अशा कुठल्या क्वालिटी आहेत की खूप चांगल्या तुमच्यामध्ये आहेत. तर तुम्हाला चॅटबॉक्समध्ये चॅट करायचं आहे, थिंक करायचं आहे यातली कुठली क्वालिटी आहे की जी माझ्यामध्ये ऑलरेडी आहे. कसं आहे, पहिल्यांदा जे तुमच्याकडे आहे त्याच्याकडे बघणं गरजेचं आहे, पॉझिटिव्ह पाहणं गरजेचं आहे, पॉझिटिव्ह पाहायची सवय लावायची. यस, हे 8 क्वालिटी सांगितले, जे नाही त्याच्याकडे पहिल्यांदा बघायचं नाही, जे आहे त्याकडे पहिला पहा, पॉझिटिव्ह कडे पहिला पहा. यस, ही क्वालिटी माझ्यामध्ये आहे की जी हायली सक्सेसफुल लोकांमध्ये आहे. पण 2 पद्धतीने करू शकतो.
कोणती क्वालिटी
पहिला आहे पर्सनल कोचिंग 1 to 1, म्हणजे हे लाईव्ह असतं, Live online 1 to 1 असतं. आता हा कसा ट्रेनिंग प्रोग्राम आहे, पण मी आता जे तुम्हाला सांगतो हे पर्सनल कोचिंग आहे. पर्सनल कोचिंग मध्ये Live online 1 to 1 असतं, 3 आठवड्याचं हे असतं. तर याच्यामध्ये टोटल 6 सेशन्स असतात, प्रत्येक सेशन हे 1 ते 1.5 तासाचं असतं. तर यामध्ये काय होतं की दर आठवड्याला 2 सेशन असतात. तुम्ही पहिल्या सेशनमध्ये येता, तुमचे प्रॉब्लेम सांगता, त्याला पिन पॉईंट सोल्युशन मिळतं, त्याच्यावर तुम्ही आठवडाभर काम करता. जसं फिजिकल एक्सरसाइज केल्यानं तुम्ही फिजिकली स्ट्रॉंग होता, तुमचे मसल स्ट्रॉंग होतात, तसं हा मेंटल एक्सरसाइज आहे, ते केल्यानं तुम्ही मेंटली इमोशनली स्ट्रॉंग व्हायला लागतात. आणि ह्याची तुम्हाला डेली एक 10 ते 15 मिनिट घरात प्रॅक्टिस करायची असते. तर हे बघितलं, हे 3 आठवड्यापर्यंत हे चालतं, दर आठवड्याला 2 सेशन होतात, त्याची प्रॅक्टिस करतात. आणि हा जो कोर्स आहे, सॉरी, हे जे पर्सनल कोचिंग आहे यासाठी 11,999 रुपयाची फीज आहे. आणि दुसरा एक पार्ट आहे NLP neuro linguistic प्रोग्रामिंगचा कोर्स आहे, ऑनलाईन कोर्स, हा पण लाईव्ह कोर्स आहे. तर आता जसं आपण हा सेमिनार घेतो तसं लाईव्ह प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशनचा कोर्स आहे, ऑनलाईन कोर्स आहे. हा 1 महिन्याचा कोर्स आहे. त्याच्यामध्ये टोटल 8 सेशन्स असतात. प्रत्येक सेशन हे 1.5 तासाचं असतं. आपले डिस्कशन, तुमचे क्वेश्चन वाढले तर ते 2 तास होऊ शकतं, पण जनरली 1.5 तासाचं सेशन असतं. तर आणि हे प्रत्येक सॅटर्डे संडेला हे होणार आहे. आणि दर आठवड्याला 2 सेशन सॅटर्डे संडेला होईल ते. आणि यामध्ये प्रत्येक सेशनची म्हणजे तुम्हाला प्रत्येकाची रेकॉर्डिंग अवेलेबल असेल, म्हणजे तुम्हाला सेशन अटेंड करायला उशीर झाला तर तुम्ही ते रेकॉर्डिंग बघून कव्हर करू शकता. आणि ते रेकॉर्डिंग जे आहे ते रेकॉर्डेड कोर्स तुमच्याकडे एक वर्षाची व्हॅलिडिटी असेल, एक वर्षभर तुमच्याकडे असेल आणि तुम्ही नंतर किती वेळा परत ते रिपीट करू शकता, रिवाइज करू शकता. त्याचे नोट्स मिळतील तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये. आणि हा कोर्स 5999 रुपयाला आहे. हे जे पर्सनल कोचिंग मध्ये जे घेतलं जातं तेच सगळं या NLP कोर्समध्ये. फक्त दोन्हीमध्ये फरक हा आहे की पर्सनल कोचिंग मध्ये ते फक्त इंडिव्हिज्युअल व्यक्तीसोबत असतं, आपण दोघेच असतो, तिसरी व्यक्ती कोणी नसते. आणि हा जो कोर्स आहे याच्यामध्ये ग्रुपमध्ये असतं ते. तर आपण बघतोय EFT पण आहे, याच्यामध्ये मी EFT पण तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी देणार आहे. EFT म्हणजे इमोशनल फ्रीडम टेक्निक. भीती, टेन्शन, दुःख, चिंता, राग सर्व नकारात्मक भावनातून मुक्त होण्यासाठी इमोशनल फ्रीडम टेक्निक आहे. तर हे पण तुम्हाला त्याच्यामध्ये कॉम्प्लिमेंटरी मिळेल. आपले 10 सेशन तर होणारच आहे, एक्स्ट्रा पण काहीतरी झाले तर आणखी 1-2 होतील. तर अशा पद्धतीने हे आहे. आणि आपण पहिले जे 10 रजिस्ट्रेशन आहेत तर त्यांच्यासाठी आपण इथं काय केलंय की 5999च्या ऐवजी फक्त आणि फक्त 4999 आहे पहिल्या 10 रजिस्ट्रेशनसाठी. जे लोक आज रजिस्टर करतील, पहिले 10 रजिस्ट्रेशन जोपर्यंत होतील तोपर्यंत हे फक्त 4999 असेल, त्याच्यानंतर याची फीज 5999 आहे. आता ऑलरेडी 4 रजिस्ट्रेशन झालेले आहेत, आज अजून काही जणांचे रजिस्ट्रेशन होतील. तर आपण पहिल्या 10 रजिस्ट्रेशनसाठी आपण याची फीस 4999 रुपये ठेवलेलं आहे. तर जे इच्छुक आहेत तर नक्की याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. या नंबरवर, स्क्रीनवर जो नंबर आहे याच्यावर गुगल पे, फोन पे करू शकता. मला याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला कोर्समध्ये ऍड करेन.